नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी उरलेल्या इडलीच्या पिठापासून मस्त अशी रेसिपी बनवते आहे. त्यासाठी मी इथे एक भांडा घेतला आहे, त्यामध्ये मी बेसन घालून घेते. त्या चमच्याने मी 2 चमचे भरून बेसन घालून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून घेते मी, जास्तही नाही घालायचं, आणि मिक्स करून घेते. इथे मी आता ही पेस्ट करून घेतली. गुटळ्या नाही राहायला पाहिजे, पूर्ण गुटळ्या मोडून घ्यायच्या. ही पेस्ट मी आता थोड्या वेळ बाजूला ठेवून देते. मी इथे एक डब्बा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. हे तेल आपल्याला सगळीकडे असं पसरून घ्यायचे, लावून घ्यायचे पूर्ण डब्याला. मी ते तेल लावून घेतलं. हे डबा मी बाजूला ठेवून देते. मी बेसन मिक्स करून घेतलेलं, पाणी घालून पेस्ट बनवून ती घेतली आहे. परत एकदा मिक्स करून घेते. आता त्यामध्ये मी एक वाटीभर इडलीचं पीठ घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मी मीठ घातलं नव्हतं पिठामध्ये, आता मीठ घालून घेते. आपल्याला थोडीशी हळद घालायची, जास्तही नाही घालायची हळद, हळद एकदम कमी घालायची. अर्धा लिंबाचा रस घालून घेते. मिक्स करून घ्यायचे. इथे मी इडली पीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. इथे मी इनो घेतलाय, अर्धा चमचा इनो आहे, घालून घेतलं. थोडंसं त्यावर पाणी घालते. पटपट मिक्स करून घ्यायचंय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे पीठ. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलंय बाजूला. ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं त्या डब्यामध्ये ओतून घ्यायचंय. मी या डब्यामध्ये मिश्रण ओतून घेतलं पूर्ण. आता आपण हे गॅसवर ठेवू. इथे गॅसवर मी कुकर ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला डबा ठेवून द्यायचा आहे. पाणी गरम झालंय. मी कुकरमध्ये करते, तुम्ही कढईमध्ये ठेवला तरी चालेल. आता मी कुकरची सिटी काढली. गॅस फास्ट ठेवायचा आणि 7 ते 8 मिनिटं हा ढोकळा आपण शिजून घ्यायचा आहे. इथे आपला ढोकळा तयार होतोय, तोपर्यंत आपण हे त्यासाठी फोडणी तयार करून घेते मी. हे भांडं ठेवलंय, 1 चमचाभर तेल घालून घेते. इथे आता तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घेतले, मोहरी घातली, 2 हिरव्या मिरच्या घालून घेते, थोडासा कढीपत्ता घातलाय, हिंग घालते आणि पाणी घालून घेते. थोडासा लिंबाचा रस घालून घेतलाय, मीठ घालते थोडंसं, एक चमचाभर साखर घालून घेतली. आता ही फोडणी मी उकळून घेते. इथे मी 8 ते 10 मिनिटं झाली हा ढोकळा वाफवून घेतलाय आणि कुकरमधून आता मी काढून घेतले. बघायचं आधी शिजलं आहे की नाही ते, टूथपिक वगैरे काहीतरी घालून बघायचं चिकटतंय की नाही ते. जर चिकटत असेल तर परत थोडंसं वाफवून घ्यायचं. इथे आपला ढोकळा तयार झालाय. मी बाजूने थोडंसं असं सोडवून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मस्त आपला ढोकळा तयार झालाय. मी कापून घेते. आता वरून जी आपण फोडणी करून घेतलेली ती घालून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. इथे आपला इडलीच्या पिठापासून ढोकळा तयार झालाय. आता मी दुसरी रेसिपी बनवायला घेते. इथे मी एक वाटीभर असे इडलीचं पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. मीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेते मी. पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर पाणी घालून घ्यायचं. मी थोडंसं पाणी घालते, एक चमचाभर एवढं, जास्तही नाही घालत आहे. इडलीला थोडंसं पीठ घट्ट लागतं. आणि डोसा मी आता डोसा बनवते. इतकं तसं पातळ ठेवलंय पीठ. आता मी डोसा बनवायला घेते. गॅसवर मी तवा ठेवलाय. थोडंसं पाणी घालून घेतलं, पुसून घेते. गॅस थोडा कमी करते आणि इडलीचं पीठ घालून घेते. आता मी गॅस थोडा फास्ट करते. छान असा कुरकुरीत आपण डोसा बनवून घ्यायचा. इथे छान असा आपला डोसा तयार झालाय. मी काढून घेते. बघा, मस्त असा डोसा तयार झालाय, सुंदर. इथे आपल्या दोन्ही रेसिपी तयार आहेत. इथे ढोकळाही मस्त छान असा तयार झालाय आपला चटणीसोबत, आणि इथे डोसा पण सुंदर असा मस्त एकदम कुरकुरीत असा झालाय. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, किती कुरकुरीत मस्त झालाय. इथे आपल्या इडलीच्या पिठापासून दोन्ही रेसिपी तयार झाले, ढोकळा आणि डोसा. मस्त वाटतं. एकदा रेसिपी करून बघा. आवडली अशा रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.